साइलेंट.
संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेशिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, प्रतिमांना प्रथमतः अभिवादन करून the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा संरक्षक अध्यक्ष आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार सदैव बाळासाहेब तथा प्रकाशजी आंबेडकर, आज या ठिकाणी बुद्धिस्ट फोरम भिक्खू संघ आणि मुख्य सल्लागार भंते डॉक्टर चंद्रकीर्ती आणि संघ, या संघास पंचांग प्रणाम. आज या ठिकाणी धरणे आंदोलनाचा सहावा दिवस आहे आणि हे आंदोलन दिनांक एक तारखेपासून तर तीस तारखेपर्यंत कंटिन्यू चालू आहे आणि आज रोजी सहावा दिवस या ठिकाणी दैनंदिन रीतसर सुरुवात झालेली आहे. म्हणून या ठिकाणी आज आंदोलनाची सुरुवात आजच्या दिवसाची सुंदर झाली आहे. तेव्हा आपण सर्वजण एक वेळेस नारा देणार आहोत. जय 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 भीम, जय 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 भीम. दीक्षाभूमी सौंदर्यकरण, दीक्षाभूमी सौंदर्यकरण, दीक्षाभूमी सौंदर्यकरण. महाबोधी महाविहार, महाबोधी महाविहार, महाबोधी महाविहार. बिहार सरकार, बिहार सरकार, होश में तुमको, होश में तुमको, बात तो तुमको, बात तो तुमको, वरना खुर्ची, वरना खुर्ची. जय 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 भीम, जय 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 भीम, जय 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 भीम. या ठिकाणी आजच्या आंदोलनाला सुरुवात म्हणून भीमाने घालविली रूढी विषमतावादी, मानव हे कोटी कोटी बनविले समतावादी, ज्याने या महामानवाला दिदली आहे आजादी, त्या बुद्धाला आणि भीमाला करीतो प्रणाम आधी.
भीमाने सांगितले दलितांना अन्याय सोसणार कुठवर. भीमाने भीमाने सांगितले दलितांना अन्याय सोसणार कुठवर. अशा मुरदाड जिंदगीला सांगा तुम्ही पोसणार कुठवर, सांगा तुम्ही पोसणार कुठवर. शेर है भीम के हम ना किसी से डरते हैं, शेर है भीम के हम ना किसी से डरते हैं, जीते हैं शान से और शान से ही मरते हैं. जीते हैं.
जय भीम, भीम जय भीम.
या ठिकाणी मी राहुल उमरे, बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक, the Buddhist Society of India तथा संरक्षक, उपाध्यक्ष उपाध्यक्ष तालुका शाखा किनवट या ठिकाणचा आहे आणि आंदोलनाला या आंदोलनामध्ये कंटिन्यू आहे, राहणार आहे, पुढेही राहील. जोपर्यंत महाबोधी महाविहार मुक्त होणार नाही तोपर्यंत प्रत्येक प्रयत्नात यशस्वी होण्यासाठी, जसं की दीक्षाभूमी आंदोलन गेल्या वर्षी एक जुलैला सक्सेस झालं, तसंच हे सुद्धा आंदोलन सक्सेस करण्यासाठी तत्पर आहे आणि वेळ प्रसंगी वेळ आली तर कोणत्या पण थरापर्यंत जाऊन हे महाबोधी महाविहार हक्काचं बौद्धांच्या ताब्यात मिळण्यासाठी त्यासाठी तत्पर राहील. जय भीम, जय बुद्ध, नमो बुद्धाय.